नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. दिवे येथील श्री कातोबानाथ कुस्ती आखाडा संपन्न. दिवे आखाड्यात दोनशे वीस मल्लांची हजेरी. दिवे तालुका पुरंदर येथे एकवीस व बावीस एप्रिल अशी दोन दिवस श्री कातोबानाथ यात्रा उत्साहात पार पडली. यात्रेनिमित्त बावीस एप्रिल रोजी भरवण्यात आलेल्या भव्य निकाली कुस्ती जंगी आखाड्यात पुरंदर केसरी किताब विजेते पैलवान प्रतीक जगताप व पैलवान शुभम थोरात या मल्लांची शेवटची कुस्ती झाली. कुस्ती अटीतटीची लढत बरोबरीत सुटली. निकाली कुस्ती आखाड्यात महाराष्ट्र राज्यातील अनेक नामवंत मल्लांनी हजेरी लावली. यावेळी माजी कृषी व सैनिक कल्याण राज्यमंत्री दादासाहेब जाधवराव, सरपंच शोभा दिलीप झेंडे, राजेंद्र काळे, गुलाबतात्या झेंडे, अमित झेंडे, राजेंद्र झेंडे, रुपेश राऊत, प्रकाशदादा पवार, पोपटराव झेंडे, सतीश झेंडे, ॲडव्होकेट बबन लडकत, दत्ता राऊत, गणपत चितकल, बाळासाहेब झेंडे, बापू राऊत राऊत सुरेश झेंडे, रवींद्र पवार, सु सुभाष पवार, संजय पवार, अशोक कुंभार, अविनाश झेंडे, अतुल जाधव, निलेश झेंडे, प्रशांत टिळेकर, अशोक झेंडे, माऊली खटाटे, निलेश काळे, शंकर झेंडे, अमर झेंडे, सुधीर झेंडे, मनोज क्षीरसागर, माऊली घारे, गंगाराम जाधव, साहेबराव जाधव आदीसह दिवे पंचक्रोशीतील कुस्ती शौकीन उपस्थित होते. कातोबानाथ कुस्ती आखाड्यात पंच म्हणून पैलवान सागरतात्या काळे, पैलवान गोरख झेंडे, पैलवान पप्पू काळे, पैलवान जगन्नाथ मोरे, पैलवान पांडुरंग झेंडे, पैलवान राजेंद्र गायकवाड, पैलवान अमित काळे यांनी पंच म्हणून काम पाहिले. सुप्रसिद्ध निवेदक गणपत शितकल, रामभाऊ झेंडे, संदीप झेंडे यांनी निवेदन केले. दिवेगावचे नाव जागतिक कुस्ती क्षेत्रात झळकवणाऱ्या सहदेव राऊत, पैलवान समीक्षा राऊत यासह अनेक वस्ताद, माजी कुस्तीगीर यांचा सन्मान दिवेकर ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला. प्रास्ताविक पैलवान सागरतात्या काळे यांनी केले तर आभार गुलाबतात्या झेंडे यांनी मानले. कातोबानाथांचा जन्म सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यात्रेनिमित्ताने मंदिरास विद्युत रोषणाई व फुलांची सजावट करण्यात आली होती. जन्माप्रसंगी कीर्तन भजनाचा कार्यक्रम होऊन फुलांची पु पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच सुंटवडा वाटप करण्यात आले. पहाटे पाच वाजेपासून सवाद्य दंडवत कार्यक्रम सुरू झाला. रात्री कावडीची मिरवणूक ढोल लेझीम यांच्या सहभागात होती. तसेच छबिनांचा कार्यक्रम झाला. पंचवीस एप्रिल रोजी कुस्ती आखाडा संपन्न होऊन यात्रेची सांगता झाल्याची माहिती पुरंदर तालुका पोलीस पाटील संघटनेचे माजी अध्यक्ष बाळासाहेब झेंडे यांनी दिली.
महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ता गायकवाड यांचे वाचे
आणि आमच्या गावामधील शिवशंभो दुकानदार म्हणून जे आहेत दत्ता काळे,
प्रसिद्ध व्यापारी दत्ताशेठ काळे यांचे चिरंजीव,
अशी कुस्ती लागते. गावचा इनाम अकरा हजार रुपये.
गावचा इनाम अकरा हजार रुपये. सागर दादा काळे एक हजार रुपये. राजेंद्र मारुती झेंडे एक हजार रुपये, बारा हजार रुपये, तेरा हजार रुपये. माजी सरपंच अमितभाऊ झेंडे एक हजार रुपये, चौदा हजार रुपये. विद्यमान सरपंच शोभाताई दिलीपबाबा झेंडे एक हजार रुपये. चालू कुस्ती पंधरा हजार रुपये.
दिवे पंचक्रोशीचे माजी सरपंच अमित भाऊ झेंडे यांच्याकडून चालू कुस्तीला पाचशे रुपये.
तुम्ही नसला तरी चालेल दात्या.
कातोबानाथ महाराज की जय. भवानी जय, शिवाजी, कातोबानाथ महाराज की.
असंच थांबा या ठिकाणी.
राऊत यांच्याकडून एक हजार रुपये.
विद्यमान सरपंच शोभाताई झेंडे एक हजार रुपये. दिलीप मारुती झेंडे उद्योजक.
दादा, कुस्ती पंच राजेभाऊ गायकवाड यांचे एक हजार रुपये.
चालू कुस्तीवर पोपटराव दशरथ झेंडे एक हजार रुपये.
कुस्ती पंच राजेंद्र गायकवाड यांच्याकडून एक हजार रुपये.
दत्ता शेठ ओबीसी सेलचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष दत्ता शेठ राऊत एक हजार रुपये.
जगदीदादा गोरे यांच्याकडून एक हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती चालू आहे.
चालू कुस्ती इनाम रुपये पंचावन्न हजार रुपये. कुस्ती झटपट आणि चिटपट झाली तर, अन्यथा पंचांच्या मर्जीप्रमाणे इनाम दिला जाईल.
ग्रामस्थांनी आणि पैलवान मंडळींनी केलेल्या सहकार्यामुळे रामभाऊ दादा आज आपल्याला सगळ्यांना वेळेत घरी जाता येणार आहे. आज उरसाचा महत्वाचा दिवस आहे, त्याबद्दल पैलवान मंडळी आणि ग्रामस्थांना, सर्व देणगीदारांना, सर्व सहकार्य करणाऱ्यांना, कोणी तनाने असेल, कोणी मनाने असेल, कोणी धनाने असेल, कोणी श्रमदानाने असेल, आमचे वाजंत्री मंडळी असतील, खाणणारे असतील, आखाडे बनवणारे असतील, मांडववाले असतील, साऊंड सिस्टीमवाले असतील, या सर्वांना मी समस्त ग्रामस्थ दिवे पंचकृषी यांच्या वतीने धन्यवाद देतो.
शेवटची कुस्ती पैलवान प्रतीक जगताप पुरंदर केसरी
नाथ साहेबाचा.
अण्णा अशोक सोनबा झेंडे यांचा सन्मान करा.
पुणे आणि भोर चला.
या ठिकाणी आलेल्या पत्रकार बंधूंचं ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष असं स्वागत. चावडी न्यूजचे त्या ठिकाणी संपादक पत्रकार निलेशजी जगताप, त्याचप्रमाणे सकाळचे पत्रकार दत्तानाना भोंगळे यांचे या ठिकाणी कुस्ती पंच कमिटी आणि समस्त ग्रामस्थ दिवे पंचकृषी यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
झालेली कुस्ती भाऊ या ठिकाणी भाऊसाहेब झेंडे यांचा पुत्र शुभम झेंडे याचं या ठिकाणी मनपूर्वक असं सहर्ष स्वागत.
पैलवान गोरखनाथ झेंडे यांच्या हाताशी असणारा जो पैलवान आहे त्याला या ठिकाणी जोड पाहिजे पहा.
वडकी आणि काळेवाडी, वडकी आणि काळेवाडी या पण तयार राहायचंय.
तू अण्णा, इथून पुढे आता कोणाची कुस्ती लागली नाही तर त्याचा सत्कार सन्मान हा विषय घेतला जाणार नाही. ग्रामस्थांच्या वतीने कुठल्याही प्रकारचं मानधन दिलं जाणार नाही, त्यांनी कुस्तीच करावी अशी विनंती आहे. बरोबर सव्वा सात वाजता या ठिकाणी शेवटची कुस्ती चालू होणार आहे असं या
भोर विरुद्ध काळेवाडी.
काळेवाडीचा पैलवान आहे,
लाल चड्डीवाला पैलवान या ठिकाणी काळेवाडी आणि उजव्या हाताशी सागर त्यांच्या हाताशी असलेला पैलवान बोरचे.
बोरचा आहे. गावची इनाम सात हजार रुपये.
गावचा इनाम रक्कम रुपये सात हजार, सागर तात्या काळे पाचशे रुपये, जगन्नाथ भाऊ बोरे पाचशे रुपये, आठ हजार रुपये, राजेंद्र गायकवाड पाचशे रुपये, पप्पू काळे पाचशे रुपये, नऊ हजार रुपये. सागर या ठिकाणी राजाभाऊ काळे पाचशे रुपये, सतीश.
पत्रकार पत्र पहिल पैलवान सुनील शेठ झेंडे, सुनील तात्या झेंडे यांच्या हाताशी असलेल्या पैलवानाला जोड पाहिजे.
घ्या पुढची कुस्ती घ्या. संदीप, किती कुस्ती आहेत तिथं?
महाराज कुस्त्या किती आहेत?
दंड वाजवा जरा दंड.
सात सात आहेत,
तात्या सात कुस्त्या हातात येतात आपल्या नऊ,
नऊ आहेत, नऊ नऊ
आता आता थांबवा, आता थांबवा कुस्त्या.
कोणार्की काळेवाडी वाई सिन्नर.
आता तुम्हीच कुस्त्या लावू नका तिकडे पंचांनी.
आता तिकडे कुस्ती तुम्ही लावणार
आता तुम्ही तिथं टिपण करणारे नाही ना, आखाड्यामध्ये किती कुस्त्या आहेत बघा आणि याच्यानंतर जे सात कुस्त्या असतील तुमच्या किंवा नऊ,
बंद केलं आता. सुनील
एकूण दहा कुस्त्या टिपलेल्या सात आणि चालू तीन कुस्त्या.
याच्यानंतर आता कुस्ती लागली जाणार नाही, शेवटची कुस्ती होईल.
यानंतर कुस्ती लावली जाणार नाही याची पैलवानांनी नोंद घ्यावी.
कुणाचाही सत्कार केला जाणार नाही सुनील तात्या.
पहिलं
बरं ठीक आहे, चला त्याला एकदा फिरवा फिरवा.
अण्णा काळे यांच्या स्मरणार्थ बाबा काळे यांच्याकडून दोनशे रुपये
जानुबाई सोसायटीचे चेअरमन ज्ञानदेव रघुनाथ पवार यांच्याकडून
चला
आणि मंदार तात्या पवार यांच्याकडून दोनशे रुपये.
या ठिकाणी पाचशे रुपये.
कोणतं गाव?
ठीक आहे.
कोणार्क काकडे आणि प्रतीक आवारे वडकी या दोन्ही पैलवानांनी तयार राहायचंय. एकदाच नाव घेतलं ना पैलवानांचं, त्यांनी लगेच हजर राहायचं आखाड्यामध्ये.
अण्णा पुढची कुस्ती सिंध आणि वाई,
पुढची कुस्ती सिंध भोर आणि वाई.
गावचा इनाम पाच हजार रुपये.
गावचा इनाम रक्कम रुपये पाच हजार.
घ्या पटकन, चला पुढचं.
समाजसेवक सन्माननीय माऊली घारे यांचं या आखाड्यावर आगमन. दिवे national kabaddi national champion Prakash Dada Pawar यांच्या वतीने पाचशे रुपये राहतील.
या ठिकाणी पुढारीचे पत्रकार
चिंचेच्या वस चिंचेच्या तालमीचे वस्ताद सन्माननीय बाळासाहेब कोलते यांचं या ठिकाणी मनपूर्वक असे सहर्ष स्वागत, त्यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते.
या ठिकाणी
अशोकरावजी झेंडे यांच्या शुभहस्ते त्यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते.
पुढारीचे पत्रकार निलेशजी झेंडे यांचं या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचं या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष असं स्वागत. अण्णा पुढील कुस्ती देवाची उरुळी.
बोला. पवार पाचशे रुपये.
अण्णा या ठिकाणी गंगारामजी जाधव सरांचं आगमन झालंय, त्यांचंही ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत.
आता झेंडेवाडीचे पैलवान आपले तात्यासाहेब झेंडे यांचा हा चिरंजीव आहे. आत्ताची कुस्ती जी मारली,
गंगाराम जाधव सर
या ठिकाणी जय मल्हार क्रांती संघटनेचे राज्याचे
मध्ये घ्या, मध्ये घ्या पप्पू, कुस्ती मध्ये घ्या.
प्रवक्ते सन्माननीय गंगाराम जाधव सर, पैलवान साहेबरावजी जाधव यांचं दिवे पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक असं सहर्ष स्वागत.
घ्या.
महाराज पुढली कुस्ती सांगा.
पुढली कुस्ती आहे वाई आणि सिन्नर.
पुढली कुस्ती वाई आणि सिन्नर तयार राहायचंय.
त्याचबरोबर या ठिकाणी मुंडवा तालमीचे वस्ताद महेशजी भोकरे यांचेही दिवे पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक असं सहर्ष
वाई आणि सिन्नर, भोर आणि पुणे,
चला वाई आणि सिन्नर आखाड्यामध्ये चला.
स्वागत.
भोर पुणे.
बोर आणि पुणे.
नमस्ते.
या ठिकाणी यांना चिंचेच्या तालमीच्या वस्ताद आणि
हनुमान आखाडा आणि कोल्हापूर, हनुमान आखाडा आणि कोल्हापूर.
आम्ही समवयीन असल्यामुळं एकत्र तालीम केलेले आमचे मार्गदर्शक बाळासाहेब कोलते यांचा ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी अशोकरावजी झेंडे सन्मान करीत आहेत, त्याचा आपण स्वीकार करावा.
पोपट गुलाब गोनब यांचं मनपूर्वक स्वागत.
ओ खाली बसणार आहोत तुम्ही. ओ तुम्ही असं उभं राहिलं कसं काय चालायचं? हनुमान आखाडा आणि कोल्हापूर, चला तयार राहायचंय. परत नाव घेतलं जाणार नाही पहलवानांचं.
अमित
देवाची उरुळी आणि सासवड,
अमितजी भोकरे या वस्तादांचा या ठिकाणी सन्मान अमितजी काळे यांच्या सुभाष या ठिकाणी केला जातोय.
देवाची उरुळी आणि सासवड,
हा सत्कार
मुंढवा तालीम आणि सासवड.
पत्रकार माने आपले दिवे पंचकृषी वतीनं मनपूर्वकाचे स्वागत.
अमितजी भोकरे यांना या ठिकाणी अमितजी काळे यांच्या शुभ हस्ते सन्मानित केलं जाते.
हे पहा, चालू कुस्ती लावण्यासाठी उद्योजक रवींद्र पवार आपल्याला विनंती, आपण आखाड्यामध्ये यायचं.
इनाम चार हजार रुपये.
गावचा इनाम चार हजार रुपये, सागर तात्या काळे पाचशे रुपये, माजी सरपंच अमित भाऊ झेंडे पाचशे रुपये, पाच हजार रुपये, सोबत आहे दिलीपबाबा झेंडे पाचशे रुपये.
कुस्ती लावण्यासाठी जे मान्यवर सांगितले त्यांना पाठवून देणार.
हे पहा, ज्या मान्यवरांचा नामोल्लेख घेतला केलाय
या या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी जालूबाई सोसायटीचे माजी चेअरमन रवींद्रजी पवार, विद्यमान सदस्य ग्रामपंचायत दिव्य सुभाषरावजी पवार,
राजा भाऊ चला.
पैलवान रतन ठोकता.
या ठिकाणी राजेंद्र मारुती झेंडे आपल्यालाही विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी यायचे.
राजेंद्र मारुती झेंडे उद्योजक, आपण आखाड्याचा नॅशनल कबड्डी चॅम्पियन प्रकाशदादा पवार जाणार.
अधिक बापू पवार
द्यायचंय.
वीरबाजी तालीम सासवड आणि राष्ट्रीय राष्ट्रीय कुस्ती संकुल वडकी,
वीरबाजी तालीम सासवड आणि राष्ट्रीय कुस्ती संकुलन वडकी,
वडकी आणि काळेवाडी.
वडकी आणि काळेवाडी. आणि शेवटची प्रतीक जगताप विरुद्ध शुभम थोरात.
आणि शेवटच्या
चला. गोरख पंच म्हणून काम पाहा तुम्ही.
समाजसेवक सन्माननीय माऊली घारे, माऊलीदादा घारे आपणास विनंती, आपण या ठिकाणी स्टेजवर यायचे.
आमचे मार्गदर्शक माऊलीदादा घारे आपलं
माऊली घारे,
चला पहिलवान चला.
देवपंचकृषीच्या वतीनं मनपूर्वक असे स्वागत. अण्णांनी आपल्याला विनंती केली, आपण स्टेजवरती यायचंय.
अण्णा, ज्येष्ठ निवेदक आणि आमचे मार्गदर्शक दादासाहेब गारे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना त्यांचा सन्मान करण्यासाठी आणि कुस्ती लावण्यासाठी त्यांना आखाड्यामध्ये या ठिकाणी पाचारण करावं आणि उपस्थित असणारे जे ग्रामस्थ असतील त्यांनाही त्यांच्या समवेत पाठवून द्यावं.
तात्या त्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लावा आणि त्यांचा दिवे पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीने सन्मान करा.
नक्कीच.
महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ता गायकवाड यांचे भाचे,
आणि आमच्या गावामधील शिवशंभो दुकानदार म्हणून जे आहेत दत्ता काळे,
प्रसिद्ध व्यापारी दत्ताशेठ काळे यांचे चिरंजीव,
अशी कुस्ती लागते. गावचा इनाम अकरा हजार रुपये.
गावचा इनाम अकरा हजार रुपये. सागर तात्या काळे एक हजार रुपये. राजेंद्र मारुती झेंडे एक हजार रुपये, बारा हजार रुपये, तेरा हजार रुपये. माजी सरपंच अमितभाऊ झेंडे एक हजार रुपये, चौदा हजार रुपये. विद्यमान सरपंच शोभाताई दिलीपबाबा झेंडे एक हजार रुपये. चालू कुस्ती पंधरा हजार रुपये.
दिवे पंचक्रोशीचे माजी सरपंच अमित भाऊ झेंडे यांच्याकडून चालू कुस्तीला पाचशे रुपये.
राऊत यांच्याकडून एक हजार रुपये.
विद्यमान सरपंच शोभाताई झेंडे एक हजार रुपये. दिलीप मारुती झेंडे उद्योजक.
सात हजार रुपये, आठ हजार रुपये.
राजेंद्र मारुती झेंडे एक हजार रुपये.
राजेंद्र मारुती झेंडे उद्योजक एक हजार रुपये, नऊ हजार रुपये. सतीशभाऊ झेंडे पाचशे रुपये, साडे नऊ हजार रुपये. बबनराव लडकत माजी सरपंच पाचशे रुपये, दहा हजार रुपये. चालू कुस्ती इनाम रुपये दहा हजार रुपये.
चालू कुस्तीवर इनाम रुपये दहा हजार एक.
बापू शेट्टी.